पालक न खाणारेही मागून मागून खातील एवढी जबरदस्त टेस्टी अशी आज आपण पालकची रेसिपी बनवणार आहोत, जे खाल्ल्यानंतर तुम्हाला नेहमीच ही बनवण्याची इच्छा होईल आणि जबरदस्त टेस्टी लागते. तर एकदा या पद्धतीने नक्की बनवून पहा. साधी सोपी आहे, साहित्यही खूप कमी लागतं, झटपट तुम्ही ही बनवू शकता. तर त्यासाठी आपल्याला लागणारं साहित्य बघा. सर्वात आधी घेतलेले आहे एक पालकची जुडी. पालकचे देठ वगैरे काही काढायची गरज नाही, फक्त मुळं जे असतात ते काढून टाकायचे आणि स्वच्छ 2-3 वेळा धुवून घ्यायचं आणि अशी चाळणीवरती ठेवायची, म्हणजे काय होईल त्यामधले जे एक्स्ट्रा पाणी आहे ना ते निघून जाईल. त्यानंतर आपल्याला लागणार आहेत बटाटे. तर इथे 2 मोठ्या आकाराचे मी बटाटे घेतलेले आहेत. याची साले काढून आपण याला अशा गोल चकत्यांमध्ये कापून घेणार आहोत. तर बघा, अशा गोल चकत्यांमध्ये कापून घेतल्यानंतर जास्त बारीकही करायचं नाही आहे, अशा मध्यम आकाराच्या अशा आपल्याला ह्या चकत्या काढून घ्यायच्या आहेत. बघा, जास्त जाडही नाही आणि जास्त पातळही नाही. जास्त पातळ केलं तर काय होईल, ते तुटू शकतात, त्यामुळे असे मध्यम अशा फोडी करायच्या आणि त्यानंतर एका कॉटनच्या कपड्यावरती ठेवायच्या आणि याला पुसून घ्यायचं, म्हणजे यामधलं जे पाणी आहे पूर्णपणे कोरडं झालं पाहिजे. कापडाने पुसून घ्यायचं या पद्धतीने बघा, कारण काय होईल जेव्हा आपल्याला याला तळायचं आहे ना, पाणी असेल तर अंगावरती चिटे उडू शकतात, त्यामुळे पुसून घ्यायचं. आणि त्यानंतर कढईमध्ये थोडंसं तेल घ्यायचं, एक पाव कप एवढं मी तेल घेतलेलं आहे, त्यामध्ये ह्या फोडी घालायच्या आणि ह्या फोडी आपण काहीही न लावता तळून घ्यायच्या आहेत. तर गॅस मिडियम ठेवून आपण याला थोडा वेळ असं लालसर रंग येईपर्यंत तळून घेणार आहोत. जास्त आपल्याला एकदम ब्राऊन वगैरे करायचं नाही आहे, कारण याला आपण शिजवणार आहोत, त्यामुळे 80% आपण याला मध्यम गॅसवरती अशा फोडी तळून घ्यायच्या आहेत. आपण palak paneer बनवतो त्यापेक्षा जर तुम्हाला कमी खर्चामध्ये तेवढीच टेस्टी रेसिपी बनवायची असेल तर ही पालक कतली एकदा नक्की बनवून पहा, जबरदस्त टेस्टी लागते. माझ्या घरी तर सर्वांना आवडते, तुम्हालाही आवडली की नाही ते मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. तर बघा, बटाटा आता थोडा थोडा लालसर होत आलेला आहे, अजून थोडासा हलकासा आपण लाल होईपर्यंत याला तळून घेणार आहोत. म्हणजे जेवढा छान टेस्टी भाजी बनवायची असेल तर असं तळून घ्यायची, म्हणजे भाजी ही आपली टेस्टी होते. तर बटाटा बघा आपला तळून झालेला आहे, काढून घेते. त्यानंतर कढईमधलं थोडंसं तेल मी अजून काढून ठेवते, आपल्याला जास्त तेलाची गरज नाही, तर बटाटा तळावा यासाठी मी थोडं तेल घेतलं होतं. आता थोड्याशा तेलामध्ये आपण घेणार आहोत एक मोठ्या आकाराचा कांदा, असं उभा चिरून घ्यायचा आहे, असं काही बारीक चिरायचं वगैरे गरज नाही, फक्त रफली आपण असं कापून घेणार आहोत. कांदा बघा असं सोडून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला घालायचं आहे 2 हिरव्या मिरच्या, आलं आणि लसूण. अर्धा इंच आलं आणि 5-6 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. 2 हिरव्या मिरच्या अशा 2-3 हिरव्या मिरच्या उभ्या चिरून घ्यायच्या. तर तिखट किती हवं आहे त्यानुसार तुम्ही हिरवी मिरचीचं प्रमाण जे आहे कमी जास्त करू शकता.
आता हे बघा, मस्त असं थोडासा लालसर रंग येईपर्यंत आपण हा कांदा, आलं लसूण वगैरे भाजून घेतला आहे. त्यानंतर एक मोठ्या आकाराचा टोमॅटो आपण यामध्ये फोडी करून घालणार आहोत. टोमॅटोही शिजवून घ्यायचा आहे चांगला कांद्याबरोबर. आता इथे तुम्हाला टोमॅटो वापरायचा नसेल तर तुम्ही ना याऐवजी दही वापरू शकता, पण टोमॅटोनेही जबरदस्त टेस्ट येते. आता टोमॅटो थोडासा सॉफ्ट झाल्यानंतर यामध्ये आपण हा पालक ना मी थोडासा असा रफली तोडून घेतलेला आहे, चिरून घ्यायचा आहे, पातळ चिरायची वगैरे काही गरज नाही, रफली असं चुरून घ्यायचं आहे. आणि तोही आपण यामध्ये मिक्स करणार आहोत. आपल्याला पालक वेगळा उकडवून वगैरे काहीही घ्यायचा नाही आहे, त्यामुळे कमीत कमी वेळामध्ये तुम्ही झटपट अशी टेस्टी रेसिपी बनवू शकता. तर बघा, पालक घातल्यानंतर लगेचच तो आळला गेलेला आहे, मऊ झालेला आहे. एक 2 मिनटं आपण फक्त पालक ह्या शिजवून घेणार आहोत. तेलामध्ये चांगला परतून झालेला आहे बघा, पालक मऊ झालेला आहे. आता काय करायचं आहे आपल्याला, याला काढून घ्यायचं आहे आणि थंड करून घ्यायचं आहे आणि याला बारीक वाटून घ्यायचं आहे आपल्याला. मिक्सर जारमधून मी टोमॅटो, आलं लसूण पेस्ट वगैरे जी घातली, आलं लसूण वगैरे सगळं वाटलेलं पालक ते बारीक पेस्ट करून घेतलेली आहे. तर वळूया परत गॅसकडे. गॅसवरती कढईमध्ये एक मोठा चमचा तेल घेतलेला आहे, त्यामध्ये घालते जिरं. जिरं तडकलं का नाही यामध्ये घालणार आहोत दालचिनीचा एक तुकडा घेतलेला आहे, सोबतच तेजपत्ता घालायचा आहे. तर मोठा तेजपत्ता होता तर मी छोटे छोटे पीसेस करून घेतलेले आहेत आणि याला आपण मस्त अशी तडका दिलेला आहे, मस्त असा तेजपत्ता दालचिनीचा. त्यामुळे जो ना दालचिनी नक्की घाला, त्याचा जो स्वाद आहे ना तो मस्त येतो या पालकच्या भाजीमध्ये आणि पालकचा उग्रपणाही थोडा कमी होतो, त्यामुळे दालचिनी वगैरे सर्व साहित्य घाला. त्यानंतर थोडीशी घालते हळद, एक चमचा धने पावडर घालते, एक चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर घालते, त्यामुळे कलर छान येतो, तिखटपणा नाही आहे. तिखटपणासाठी आपण हिरव्या मिरच्या वापरल्या होत्या, फक्त काश्मीरी लाल मिरची पावडर वापरलेली आहे. आणि जे आपण पालक वाटून घेतला होता पेस्ट ती पूर्णपणे घालून घ्यायची आहे आणि गॅस एकदम मंदवरती ठेवायचा आणि मंद गॅसवरती आपल्याला हे सगळं मिश्रण चांगलं आपलं परतून घ्यायचं आहे. आधी आपण पाणी नाही घालणार आहोत, लक्षात ठेवा. आधी हे मिश्रण जी पेस्ट आहे तीच चांगली आपण अशी शिजवून घेणार आहोत. जेवढी चांगली शिजवाल ना तेवढी तुमची भाजी टेस्टी होते, त्यामुळे मस्तपैकी असं शिजवून घ्यायचं आहे. आता यामध्ये थोडंसं पाव चमचा एवढं मी घालते गरम मसाला पावडर, तर हे मिक्स करून घेऊया. तर बघा मस्त सुगंध सुटलेला आहे आणि जबरदस्त टेस्टी होते बरं का. आणि साहित्यही तुम्ही बघितलात खूप कमी लागतात. तर भाजीची अजून टेस्ट वाढवण्यासाठी यामध्ये मी घालते बटर. तर एक मोठा चमचा बटर घातलेला आहे. बटर किंवा तुम्ही तूप घालू शकता, तुम्हाला जे आवडतं ते घालू शकता, पण नक्की घाला. यामुळे काय होतं, टेस्ट छान येते आपल्या. आपण ढाबावरती वगैरे ढाबा रेस्टॉरंटमध्ये जसं palak paneer खातो तशीच टेस्ट येईल. फक्त आपण पालक पनीरऐवजी यामध्ये बटाटा कतली घातला तर आपला खर्चही कमी होतो आणि टेस्टी ही रेसिपी आपल्याला थोडी वेगळी खायला मिळते, त्यामुळे या पद्धतीने नक्की करून पहा. तर 2 मिनटं ना मी याला झाकून शिजवलेलं आहे, म्हणजे काही ग्रेव्ही छान शिजली गेलेली आहे बघा, मस्त कलरही खूप छान आलेला आहे. आता इथे तुम्हाला ग्रेव्ही ना किती पातळ किती घट्ट हवं आहे त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी घालू शकता, पण ग्रेव्ही ही जास्त आपल्याला पातळ ठेवायची नाही. तर मिक्सर जारमध्ये मी थोडंसं पाणी घातलेलं आहे, एक अर्धा ग्लास एवढं, आणि यामध्ये घातलेलं आहे. आधी थोडंसं पाणी घाला, मिक्स करून बघा. तुम्हाला जर वाटलं तर मग थोडंसं पाणी तुम्ही अजून वाढवू शकता, पण सुरुवातीला जर पाणी जास्त घातलात ना तर मग ग्रेव्ही पातळ होईल आणि टेस्ट तेवढी छान येणार नाही पातळ झाली तर. हे बघा, असं दाटसर असं आपल्याला हे मिश्रण ठेवायचं आहे. त्यानंतर घालूया चवीनुसार मीठ, पटकन मिक्स करून घेऊया. आणि आता आपण जे बटाटे फ्राय करून ठेवले होते ते सर्व घालून घ्यायचे आहे. बटाट्यांना आपण मीठ वगैरे काही लावलं नव्हतं, फक्त असंच फ्राय करून घेतला होता, त्यामुळे आता ग्रेव्हीमध्येच आपण सर्व अंदाजाने मीठ घातलेलं आहे. आता पटकन मिक्स करून घ्यायचं आणि हलक्या हाताने मिक्स करायचं बरं का, कारण बटाटा फ्राय ना तुटू शकतो. आणि आता आपल्याला काही जास्त वेळ शिजवायचं नाही, 1-2 मिनटं शिजवून घेऊया. म्हणजे काय होईल, बटाट्यांमध्ये सगळ्या मसाल्यांचा मिठाचा फ्लेवर उतरेल, त्यामुळे 2 मिनटं शिजवून घेऊया. 2 मिनटानंतर बघू शकता मस्त अशी आपली ही palak katli तयार झालेली आहे. जबरदस्त टेस्टी अशी ही रेसिपी आहे. तर एकदा नक्की ट्राय करून बघा आणि मला सांगायला विसरू नका बरं का तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. अशा छान छान रेसिपीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरती नक्की क्लिक करा. ही गरम गरम ना palak katli राईसबरोबर चपातीबरोबर खूपच जबरदस्त लागते. ब्रेडबरोबरही तुम्ही खालात ना तेवढीच अप्रतिम लागतील. तर नक्की बनवा आणि मला सांगायला विसरू नका तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. अशा छान छान रेसिपी आपल्या चॅनलवरती नेहमी मी टाकत असते, तर त्याही तुम्ही पाहू शकता.